गाडी वापरात नसली तरी कधी कधी अधूनमधून स्टार्ट मारून जागच्या जागी पाचेक मिनिटं चालू ठेवली की बॅटरी एकदम डाऊन होत नाही. गाडी वापरात नसली तर अधूनमधून कधी कधी <clears throat> start मारून जागच्या जागी पाचेक मिनिटे चालू ठेवली की बॅटरी एकदम डाऊन होत नाही. मेलेला तर कधीच संपलेला असतो, मेलेला तर कधीच संपलेला असतो, पण दोन घास त्याच्या आवडीचे बनवून त्याचं ताट वाढलं तर बहुदा त्याच्या आठवणी कधीच बुजून जाणार नाहीत. मेलेला तर कधीच संपलेला असतो, पण दोन घास त्याच्या आवडीचे बनवून त्याचं ताट वाढलं तर बहुदा त्याच्या आठवणी कधीच बुजून जाणार नाही. म्हणून असावा कदाचित पितृपक्ष, म्हणून असावा कदाचित पितृपक्ष. आपल्या अंगाखांद्यावरून ज्यांनी पुढच्या पिढ्या खेळवल्या, आपल्या अंगाखांद्यावरून ज्यांनी पुढच्या पिढ्या खेळवल्या त्यांचीच गुणसूत्रे आपल्या रक्तातून हाडामासातून ठासून भरली आहेत. म्हणजे आपल्यातूनच पुढलं जगणं जगतायत आपले पूर्वज. आपल्या अंगाखांद्यावरून ज्यांनी पुढच्या पिढ्या खेळवल्या त्यांचीच गुणसूत्रे आपल्या रक्तातून हाडामासातून ठासून भरली आहेत. म्हणजे आपल्यातूनच पुढलं जगणं जगतायत आपले पूर्वज. आणि आपणही जगू पुढच्या पिढीतून पुढच्यांचे पितर म्हणून. आपणही जगूच पुढच्या पिढीतून पुढच्यांचे पितर म्हणून. आपल्या पितरांची आपण आठवण ठेवावी, आपल्या पितरांची आपण आठवण ठेवावी आणि काही चांगलं करून पुढच्यांच्या आठवणीत राहूया पितर म्हणून. आपल्या पितरांची आठवण आपण ठेवावी आणि काही चांगलं करून पुढच्यांच्या आठवणीत राहूया पितर म्हणून. पितरांना नमस्कार, पितरांना नमस्कार आणि पौत्रांना पुढच्यांना आशीर्वाद.